सर्वांना नमस्कार आज आपल्याशी संवाद साधत असताना पुनशे एकदा महाराष्ट्र सरकारमधील काही कोकण बळकाव नेत्यांचं वक्र ही कोकणातल्या पाच जिल्ह्यांवर जे आलेले आहे ती मी आपल्या माध्यमातून संपूर्ण कोकण वासियांना सांगू इच्छितो आपल्याला सुद्धा ज्ञात असेल की मागच्या काही महिन्यापूर्वी कोकणच्या पाच जिल्ह्यातील जवळजवळ चारशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये सिडको प्राधिकरणाची निर्मिती त्यांनी नियुक्ती केली होती नियोजन प्राधिकरण म्हणून आणि सिडको प्राधिकरणाच्या माध्यमातून ह्या संपूर्ण कोकणातल्या चारशे अठ्ठ्याऐंशी गावांवर ग्रामपंचायती बरखास्त करून ग्रामपंचायतीला दुय्यम ठरवून जिल्हा परिषद पंचायत समितीना दुय्यम ठरून ते सिडकोच्या माध्यमातून ह्या संपूर्ण पाच गावातील पाच जिल्ह्यातील चारशे अठ्ठ्याऐंशी गाव परप्रांतीयांच्या घशात घालण्यासाठी मोक्याच्या जागा हडप करण्याचा प्रयत्न त्यावेळेला होणार होता सुदैवाने माझ्या सैन आपणही पत्रकारांनी याविरुद्ध आवाज उठवला अनेक कोकणातल्या संस्था ज्या आहेत त्यांनी त्याविरुद्ध ते आवाज उठवला आणि त्यामुळे सिडको प्राधिकरणाची नियोजन प्राधिकरण म्हणजे नियुक्ती करायची होती कोकणच्या पाच जिल्ह्यावर हा प्रस्ताव त्यांनी मागे घेतला परंतु दुर्दैवाने सिडको प्राधिकरण रद्द करत असताना पुनशे एकदा एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा त्यांनी नवीन एक महाराष्ट्र सरकारने जी आर काढला नगरविकास खात्याने खास करून आणि त्या नगरविकास खात्याने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची अधिनियमाच्या कलम चाळीस एक नुसार कोकणातील पाच जिल्ह्यातील जवळजवळ पाचशे त्र्याण्णव पाचशे त्र्याण्णव गावांवर विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करणे केल्याचा जी आर काढलेला आहे त्याच्यामध्ये पालघर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि ठाणे जिल्हा असे कोकणातील पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांवर आता रस्ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्याबाबत आहे आता आजपर्यंत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने महाराष्ट्रातले वेगवेगळे मोठमोठे रस्ते बांधायचे ठेकेदारी त्यांच्याकडे होती आता अनेक रस्त्यातून भ्रष्टाचार कित्येक को, करोडो रुपयाचा झाला आणि समृद्धी महामार्गासारख्या रस्त्यातून सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला लुटण्याचं काम करून तो समृद्धी महामार्ग सुद्धा त्या पहिल्या पावसामध्ये अनेक ठिकाणी अनेक ठिकाणी खचला महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळी रस्ते बांधणारी कंपनी आता कोकणातल्या पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांचा कारभार करणार आहे जो का जे काम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालं पाहिजे जे काम जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून झालं पाहिजे ते काम आता नगर विकास खात्याच्या एमएसआरडीसीच खातं करणार आहे हे एक कुठून हा शोध लावला कशासाठी शोध लावला हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे परंतु सातत्याने कोकणावरच कोकणातल्या या पाच जिल्ह्यातल्या निसर्ग सौ सो, निसर्ग सौंदर्याने नटलेल्या समुद्र किनारा लाभलेल्या नदी किनारे नदी, नद, नदी नाले असणाऱ्या कोकणातला निसर्ग जो आहे त्या अशा कोकणावरच या शासनाची वक्रदृष्टी का जावी तर केवळ किनारपट्टीच नव्हे तर सह्याद्री पट्ट्यातील सुद्धा अनेक गाव या परप्रांतीय ठेकेदारांनी किंबहुना अदानीच्या लोकांनी सुद्धा खरेदी केलेले आहे संगमेश्वर सारख्या जिल्ह्यातले तालुक्यातले सह्याद्रीचा पाट्टा तसंच कोकणातील पूर्णाच्या पूर्ण किनारपट्टी ही जवळजवळ पंच्याण्णव टक्के किनारपट्टी ही आता परप्रांतीयांच्या ताब्यात गेलेली आहे दोडामार्ग सारखा डोंगरी भाग सुद्धा आता दिल्लीवाल्यांच्या ताब्यात गेलेला आहे कोकणातल्या मुंबई ठाणे नाशिक पुणे इकडे राहणारे जे परंपरागत कोकणवासी आहेत त्यांच्या नावावर ज्या जमिनी आहेत त्या जमिनी इथल्या वहिवाटदारांना सुद्धा फसवून आणि त्यांना सुद्धा धातूरमातूर काही रक्कम देऊन कोकणातल्या ह्या जमिनी हडप करण्याचं काम परप्रांतीयांनी जे हाती घेतलेलं आहे आणि त्या जमिनीना रस्ता मोकळा करून द्यावा त्यांच्या जमिनीपर्यंत राज्यमार्ग तयार करावेत यासाठीच आता एमएसआरडीसीच्या ताब्यात कोकणातल्या पाच जिल्ह्यातले पाचशे त्र्याण्णव गाव घालायचा कपटकारस्थान ह्या महाराष्ट्राच्या देवेंद्र फडणवीस सरकारने केलेला आहे आणि विशेष म्हणजे नगरविकास खाते हे गद्दार गटाचे उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे त्यांच्या हातात आहे त्यामुळे साजिकच आहे जमीन बाळकाव हा एकमेव कार्यक्रम हाती घेऊन सध्याचं नगरविकास खातं कामाला लागलेलं आहे आणि त्या नगरविकास खात्याच्या माध्यमातून आज जर ग्रामपंचायतीवर जर अंकुश आणायचा गावांवर अंकुश आणायचा आणि त्या गावावर कब्जा प्राप्त करायचा आणि त्या गावातल्या मोकळ्या जमिनीत ताब्यात घ्यायच्या आणि परप्रांतीय लोकांना त्या सुपूर्द करायच्या या कपट कारस्थानातून कोकणातल्या पालघर ते सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यातील पाचशे त्र्याण्णव गावांवर आता एम एस आर डी सी च विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्याचा जो निसार एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी काढलेला आहे तो या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक ताल प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक गाव किती किती गाव घेतलेले आहेत त्याची सुद्धा याच्यामध्ये नोंद आहे सावंतवाडी आहे वेंगुर्ला आहे मालवण आहे देवगड आहे कणकवली आहे त्यानंतर रत्नागिरी पण आहे कुडाळ आहे हे सगळे सगळे तालुक्यातले आहेत राजापूर आहे रत्नागिरी आहे चिपळूण आहे खेड आहे गुवाहार आहे ह्या सगळे कोकणातले दापोली आहे मुरुड जंजिरा आहे मुरुड श्रीवर्धन मुरुड हे भाग आहेत त्यानंतर डहाणू आहे तळा म्हणजे रायगड जिल्ह्यातला तळा तो आहे जिथे जिथे चांगले रोहा हे सरी आहे अशा पद्धतीने कोकणातले ज्या ठिकाणी या परप्रांतीय धनदान यांना जमिनी बळकवण्याच मनामध्ये त्यांनी आणलेलं आहे त्या अशा सगळ्या गावांचा या जे आर मध्ये अंतर्भाव केलेला आहे आणि त्या ठिकाणी एम एसआरडीसी हे नियोजन प्राधिकरण म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे एकदा नियोजन प्राधिकरण म्हणून का नियुक्ती झाली की त्या गावाचा डीपी प्लान बनवणं आणि त्या डीपी प्लानच्या अनुषंगाने कायदे कानून त्या गावाला लागू होतील आणि मग मोक्याच्या सगळ्या ज्या जागा असतील त्या एम सीच्या ताब्यात येतील आणि एम सीच्या माध्यमातून परप्रांतीय भूमापियांना ते सुपूर्द केल्या जातील आणि एकदा का हे नियोजन प्राधिकरण आलं की मग ग्रीन झोन रेड लाईन ब्ल्यू लाईन हाऊसिंग रिझर्वेशन ओपन ओपन स्पेस अशा पद्धतीची वेगवेगळी रिझर्वेशन त्या गावामध्ये लागले जाते आजपर्यंत प्रामाणिकपणे त्या गावाची ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या गावाच्या हितासाठी जे काम करत होती आता उदाहरणार्थ आमचे गुणाजी इथे बसलेले आहेत एक उत्कृष्ट ग्रामपंचायत काम करणारे म्हणून व्यक्ती ग्रामपंचायतीचा गौरव करण्यात आलेला आहे अशा पद्धतीने चांगलं काम करणाऱ्या ज्या ग्रामपंचायती आहेत आणि गावाला विकासाकडे घेऊन <सथा> जाणाऱ्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायती बरखास्त करायच्या आणि एम एस आर डी सीचं नगरविकास खात्याची एम सी ही आता गाव पातळीपर्यंत पोहोचलेली आहे या जी आर मधून दिसून येते त्यामुळे ह्या जी आरच्या पाठीमागे कोकण विळंकृत करणं हाच एकमेव डाव सध्याच्या नगरविकास मंत्र्यांचा आहे आणि त्यासाठी मी आपल्या माध्यमातून समस्त कोकणवासियांना विनंती करेन की एकोणीस जून दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र शासनाचा हा जो जी आर तुमच्या ज्या ज्या गावांवर आलेला आहे ज्या ज्या गावांच्या मुळाशा आलेल्या आहे त्या जी आर ला तुम्ही कडाडून विरोध करा शासनाकडे त्याला विरोध करा आणि आम्हाला आमच्या गावाचा विकास आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनच होतोय तोच आम्हाला तो हवा आहे तुमच्या नगर विकास खात्याचं एम एस आर डी सीची आम्हाला आवश्यकता नाही अशा पद्धतीची मागणी या पाचशे त्र्याण्णव गावातील ग्रामपंचायतींनी करावी अशी मी विनंती आपल्या माध्यमातून संपूर्ण कोकणातल्या पाचही जिल्ह्याच्या ग्रामपंचायतींना करू इच्छितो